तिसरा डोळा.
भाजपाचे खासदार संजय काका पाटील हे गुरुवारी आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे. सांगलीत आयोजित करण्यात आलेल्या भाजपाच्या सभेसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे गुरुवार दिनांक 18 एप्रिल 2024 रोजी दुपारी 2 वाजता सांगलीमध्ये येणार आहेत. खासदार संजय काका पाटील हे उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. सभेसाठी 20,000 लोक येतील अशी माहिती भाजपाचे खासदार संजय काका पाटील यांनी दिली.
उद्या 18 तारखेला गुरुवारी दुपारी 2 वाजता राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, श्री अजितदादा पवार असे तिघही उद्या स्टेशन चौकामध्ये 2 वाजता येत आहेत. या निमित्तानं तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी सभेला मला आशीर्वाद द्यायला महायुतीचा उमेदवार म्हणून मी अर्ज उद्या भरतोय आणि त्यासाठी सगळ्यांनी या सभेला उपस्थित राहावं अशी आग्रहाची आणि कळकळीची विनंती करतो.
काका, अर्ज किती वाजता भरणार आहे आणि सभा किती वाजता आहे?
सभा बरोबर 2 वाजता त्यांनी टायमिंग आपल्याला दिले 2:30चं, पण 2चं आपण देतोय म्हणजे वेळेवर येतील. 2 वाजता टायमिंग दिलेलं आहे, 2:30 ते 2:45 या वेळामध्ये ते बरोबर पोचत आहेत. 2:40 अर्ज मी साधारण 12:30 1च्या दरम्यान अर्ज भरतोय.
आणि अर्ज अर्ज
तेव्हा ते दोघे नाही.
नाही, 3ला येणार आहेत ना, 2:45ला.
अर्ज भरताना कोण कोण असणार आहे काय?
5च माणसं नेता येतात, त्यामध्ये कोण पालकमंत्री, आमदार आणि एखादा कार्यकर्ता असं वेगवेगळ्या पक्षाची कशी घेऊन जाता येतात. आपण 5 माणसंच नेता येतात, त्या 5 माणसांना घेऊन अर्ज भरणार आहे.
त्याच्या अगोदर रॅली वगैरे असं काय आहे?
नाही, रॅली शक्ती प्रदर्शन सभेतच होईल.
रॅली, शक्ती प्रदर्शन.
आधी दुपारी आम्ही 2 दिवसापूर्वी ठरवलं होतं, कर्मवीर भाऊराव अण्णांच्या पुतळ्यापासून आपण स्टेशन चौकापर्यंत जायचं, पण उन्हाळा इतका आहे आणि लोकांना त्रास नको, शक्ती दाखवण्याच्या नादात लोकांना त्रास असू नये, ती सभेच्या रूपानं दिसेल म्हणून त्या ठिकाणी आम्ही 2चं टायमिंग स्टेशन चौका सभेच्या ठिकाणी दिलेलं आहे.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.